जन्म आणि मरणाचा फेरा सुरू होतो आणि सुरू होतात प्रश्न उत्तरांची आवर्तनं. जगण्याच्या ह्या रहाट पाळण्यात आईबाप बसवत असले तर मग हा रहाट पाळणा फिरवते कोण? मग तुझा शोध सुरू झाला. विठ्ठला आबा पांडुरंगा, तू नेमका कुठे आहेस? आषाढात पुढं सरावं पांढऱ्या ढगांनी तरंगत तरंगत आणि बरसावं काळं सावळं रूप धारण करून. तसेच दिसतात लाखो वारकरी तुझ्या सावळ्या रूपाकडे येताना. किती तुकोबा, कित्येक चोखोबा, कित्येक ज्ञानोबा, कित्येक गोरोबा, किती जनी, किती मुक्ताई, किती नामदेव, किती खानाई, पण विठ्ठला तू नेमका कुठे आहेस? वय विसरून कलत्या वयाने धरलेल्या ठेक्यात तू आहेस की बंदिस्त प्रवासात शोधून काढलेल्या झरोख्यात?
वाट तुझी दावी विठ्ठला, चालतो मी वारी विठ्ठला, आस तुझी पुरी विठ्ठला, तुझ्या दारी विठ्ठला, आस तुझी पुरी विठ्ठला, तुझ्या दारी विठ्ठला. वारी पंढरीची मांडली, देही विठाई नांदली, वारी पंढरीची मांडली, देही विठाई नांदली. रुजलेल्या मातीत तू, मातीच्या कणात तू, उगलेल्या फुलात तू, काळ्या आईच्या रूपात तू, विठुराया तुझाच मी, माझ्या ध्यानात मनात तू, नाव तुझे कोरले मी श्वासात ध्यासात तू.
जीवा भावाची पंढरी, देवा मलाही लागली, वारी पंढरीची मांडली, देही विठाई नांदली.
सावळा देव माझा, नामी त्याच्या मी दंग, टाकला विटेवरी माझा तो पांडुरंग. पांडुरंग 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 पांडुरंग. सावळा देव माझा, नामी त्याच्या मी दंग, टाकला विटेवरी माझा तो पांडुरंग. पायी तुझ्या लीन झाली माय चंद्रभागा, तुझ्या भक्तीसाठी गातो दास आहे जागा.
वैष्णव केली मांदियाळी रिंगणात सारी, उत्सवाच्या दारी सारी नाचते पंढरी. तुलसी शोभतसे माथी हाती वाजे टाळ, धन्य झाले मी भाळी असे अमुच्या वारी.
संकटी तारी विठ्ठला, सुखाचा कैवारी विठ्ठला, आस ही पुरी विठ्ठला, तुझ्या दारी विठ्ठला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.